नमस्कार. अक्षर पत्ते या बॉक्समध्ये तुम्हाला काय काय मिळालं असेल? तर व्यंजन, स्वर आणि स्वरचिन्हे या सगळ्याचे मिळून एकशे बत्तीस पत्ते आहेत. कारण व्यंजन, स्वर आणि स्वरचिन्हांचे दोन दोन पत्ते तुम्हाला आम्ही याच्यात दिले. शिवाय हे पत्ते कसे वापरायचे आणि काय काय खेळ खेळायचे हे सांगणारं एक माहितीपत्रक आणि त्याच्याच मागे स्वर, बाराखडी आणि व्यंजन ह्यांचा एक चार्ट म्हणजे तक्ता सुद्धा दिलेला आहे. आता हे सगळे पत्ते तुम्ही मस्त खेळा, मुलांना अगदी हसत खेळत मराठीची अक्षर ओळख करून द्या. अगदी छोट्या मुलांना आपल्याला मराठीची जेव्हा ओळख करून द्यायची असते तेव्हा ती अक्षर ओळख या टप्प्यापासून सुरू होते. आणि पूर्वापार चालत आलेला प्रकार म्हणजे आपण एक तक्ता लावतो भिंतीवर आणि क क कमळाचा, ख खटाऱ्याचा अशी अक्षरं मुलं त्याच्यावरती बघतात. पण बरेचदा आता ते शब्द इतके जुने झालेत की तक्त्यामध्ये असलेले खटारा, यज्ञ, क्षत्रिय असे शब्द म्हणल्यावर मुलांच्या डोळ्यासमोर सुद्धा काही येत नाही. मुळात अगदी लहानपणी मुलं जेव्हा अक्षरं शिकतायत तेव्हा ही अक्षरं म्हणजे सुद्धा एक प्रकारचं चित्रच आहे. त्यामुळे त्या अक्षराचा आकार आणि त्याचा आवाज ह्यांची जोडी आधी त्यांच्या मनात व्हायला लागेल. म्हणूनच आम्ही अक्षरपत्ते हे अगदी लहान मुलांबरोबर कसे खेळायचे याचे दोन तीन प्रकार शोधून काढले. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही अगदी लहान मुलांशी जोड्या लावा हा खेळ खेळू शकता. अक्षरपत्त्यांच्या सेटमध्ये प्रत्येक अक्षराची दोन दोन कार्ड्स आहेत. त्यामुळे तुम्ही समजा फक्त स्वरांपासून सुरुवात केली आणि सगळे स्वर खाली मांडून ठेवलेत आणि एखादा दाखवला, ह्याची जोडी शोध, ए, ए ची जोडी शोध, तर हा आकार बघून मुलं तो पत्ता शोधू शकते. मग स्वरांची ओळख झाली की तेच तुम्ही व्यंजनांबरोबर करू शकता. प्रत्येक व्यंजन गटाला म्हणजे क ख ग घ ङ किंवा प फ ब भ म असे जे गट आहेत त्यांना वेगवेगळे रंग दिलेत. त्यामुळे तुम्ही कुठला तरी एकच रंग खाली मांडलाय आणि आता ह्याच्यातला प शोध बरं, हा बघ हा प असं म्हणून एक पत्ता दाखवायचा आणि जोडी मुलाला शोधायला सांगायची. इतक्या सोप्या खेळापासून अक्षर ओळख सुरू होऊ शकते. छोट्या मुलांबरोबर दुसरा खेळायचा खेळ म्हणजे त्यांना एखादं कार्ड दाखवायचं आणि त्याचा उच्चार सांगायचा. म, हे आहे म. आता आपल्या घरामध्ये म अक्षर असेल अशी कुठली वस्तू तुला दिसतीये का? मग त्यांच्या खेळामधला एखादा मासा असू शकतो, माकड असू शकतं, किंवा स्वयंपाकघरामध्ये जाऊन बघ बरं तुला एखादी भाजी दिसतीये का? अशा वस्तू घरामध्ये तुम्ही शोधा, असा खेळ खेळू शकता. किंवा कोणाच्या नावामध्ये हे अक्षर आहे का? मग आपण एक एक अक्षर त्यांना दाखवू शकतो. ल, हा आहे ल.
मग ल कोणाच्या नावात आहे किंवा ल पासूनचा एखादा रंग सांगतोस का, अशा शब्दांची आणि अक्षरांची त्याच्या आवाजांची जोडी मुलांना लावता यायला लागेल. मग हाच खेळ पुढे जाऊन असा आपण करू शकतो की सगळे पत्ते खाली मांडायचे आणि एक शब्द म्हणायचा. समजा ससा, तर ह्याच्यात कुठलं अक्षर आहे ह्याच्यातनं मला शोधून दाखव. मुलांना जर ओळख झाली असेल की हा आहे स, तर ते हा पत्ता तुम्हाला शोधून दाखवतील. त्यानंतर हळूहळू असे खेळ तुम्ही जास्त वेळा खेळलात की सगळे स्वर आणि व्यंजन मुलांना लक्षात राहायला लागतील. मग हा चार्ट समोर ठेवून आता आपण ह्या चार्ट प्रमाणे सगळे स्वर लावूया हं, किंवा सगळ्या अक्षरांचे पत्ते लावूया असं म्हणून तुम्ही मस्त खोलीभर ते पत्ते पसरून मांडू शकता. आणि मग एक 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 अक्षर लावताना आपोआपच त्या अक्षराविषयीचा आवाज, उच्चार, शब्द ह्याच्याविषयी तुम्हाला मुलांशी गप्पा मारता येते. एकदा मुलांची स्वरांशी ओळख झाली की तेच स्वर आपण व्यंजनांना लावून त्याची बाराखडी तयार करतो. म्हणजे आ, ई, उ हेच स्वर आपण व्यंजनांना लावले की क, का, की, की अशी बाराखडी तयार होते. त्याचा सुद्धा इथे एक चार्ट दिलेला आहे. तर स्वरांची आणि त्या स्वरचिन्हांची जोडी कशी लागते हे सुद्धा आपल्याला या पत्त्यांमधनं शिकवता येईल. म्हणजे हा आहे ई, फक्त ई असेल तेव्हा आपण ई असा लिहितो, पण ई जर एखाद्या व्यंजनाला लावायचा असेल तर त्याची खूण असते पहिली वेलांटी, त्याच्या सुद्धा मागे आपण त्याच्याविषयीचे शब्द दिलेले आहेत. तर ई ची जोडी आहे पहिली वेलांटी, तसंच दुसऱ्या ई ची जोडी आहे दुसरी वेलांटी. अशी स्वर आणि स्वरचिन्ह यांची जोडी सुद्धा आपल्याला मुलांकडून लावून घेता येईल. अशा प्रकारे हे अगदी छोट्या मुलांशी खेळता येतील आणि त्यांना अक्षर ओळख होईल असे हे सोपे खेळ. अक्षर ओळख झालेल्या आणि वाचनाची सुरुवात अगदी करत आहेत अशा मुलांबरोबर कुठले खेळ खेळायचे, तर त्यांची जर बाराखडीची अजून सवय व्हायची असेल तर कुठलंही एखादं व्यंजन घेऊन आपण त्याची पूर्ण बाराखडी तयार करूया असं म्हणता येईल. म्हणजे मग स, स ला आता आपण मागे काना लावला की झाला सा, मग स ला आपण पहिली वेलांटी लावली की झाला सी, आणि मग ह्यापासूनचे शब्द सुद्धा आपल्याला त्यांच्याबरोबर घेता येतील. अ, मुलांना खूप आवडेल असा आणखी एक मजेशीर गेम म्हणजे हे सगळे पत्ते गठ्ठ्यानी मध्ये ठेवायचे आणि समजा दोन तीन जण खेळतायत तर प्रत्येकाने वरचं कार्ड उचलायचं आणि त्याच्यापासून सुरू होणारा किंवा ते अक्षर शब्दात असेल असा शब्द सांगायचा. आणि मग असा गठ्ठा संपत जाईपर्यंत प्रत्येक अक्षरापासनं तयार होणारे शब्द मुलं आणि आपण सांगत जाऊ आणि तेवढे शब्द मुलांच्या कानावर पडत जातील. आणखी एक असाच पूर्ण गठ्ठा घेऊन खेळता येणारा खेळ म्हणजे प्रत्येकाला दहा दहा पत्ते वाटायचे आणि मग त्या दहा पत्त्यांमधनं त्या अक्षरांपासनं तयार करता येतील असे शब्द मुलांनी तयार करायचे आणि ते खाली टाकायचे. ह्याच्यात मुलांना स्वरचिन्हांची ओळख झाली असेल तर त्यांना हे चिन्हांचे पत्ते सुद्धा देता येतील आणि मग त्यांना सगळेच शब्द तयार करता येतील. या सगळ्या खेळांमधनं आपल्याला मुलांना मराठीचा अभ्यास कंटाळवाणा नाहीये, उलट हसत खेळत सुद्धा मराठी तुमचं छान होऊ शकतं. जेवढ्या पटपट मुलांची अक्षर ओळख पक्की होईल तेवढी ती अजून चांगल्या प्रकारे वाचायला सुद्धा लागतील आणि त्या मार्गाला आपल्याला मुलांना नेण्यासाठी अक्षरपत्ते खूप उपयोगी पडतील. आणि आता थोड्या मोठ्या मुलांसाठी म्हणजे जी मुलं लिहायला सुद्धा शिकतायत त्यांना हे अक्षरपत्ते कसे उपयोगी पडतील, तर ह्या प्रत्येक पत्त्याच्या मागे आपण हे अक्षर लिहायचं कसं ह्याचे स्ट्रोक्स दिलेले आहेत आणि शिवाय खाली चार पाच शब्द सुद्धा दिले आहेत. त्यामुळे मुलं ह्याच्यावरती बोट फिरवून हे अक्षर लिहायचं कसं ह्याचा सराव करू शकतील. आणि दोन प्रत्येक अक्षराचे दोन दोन पत्ते दिलेले असल्यामुळे बाजूला त्यांनी स्ट्रोक कसे आहेत हे बघत या मोठ्या अक्षरावरनं बोट फिरवलंय असं सुद्धा करता येईल. मग आता मोठ्या मुलांबरोबर खेळायचे खेळ थोडे आणखी ॲडव्हान्स, ते कसे असतील तर कदाचित टायमर लावायचा, एक मिनिट वेळ लावायचा, मध्ये गठ्ठा ठेवायचा आणि प्रत्येक पत्ता उचलून मागे दिलेले सगळे शब्द वाचायचे. मग एका मिनिटात असे किती पत्ते तू पूर्ण केलेस, एका मिनिटात जो जास्तीत जास्त पत्ते वाचेल तो जिंकेल. असा एक खेळ नक्कीच खेळून बघता येईल. त्यानंतर मुलांना स्मरणशक्तीचा खेळ पण खूप आवडतो. समजा प्रत्येकाला तीन तीन पत्ते वाटले आणि दहा किंवा तीस सेकंदाचा वेळ दिला, मागचे सगळे शब्द त्यांनी वाचायचेत आणि लक्षात ठेवायचे आणि मग नंतर पत्ते खाली ठेवून तुम्ही मेमरीनी, स्मरणशक्तीनी ते पाचही शब्द सांगा किंवा तीन पत्ते घेतले असतील तर पंधरा शब्द सांगा. असा खेळ मुलांशी खेळता येईल. आणखी लिहायला सुरुवात करायच्या आधी शब्द तो नक्की कसा तयार होणार आहे हे जर मुलांच्या डोक्यात आलं तर लिहायला त्यांना खूप सोपं पडेल. तर हे अक्षरपत्ते आणि स्वरचिन्ह वापरून तुम्ही शब्द तयार करा. मग तुझं नाव तयार कर. समजा कोणाचं तरी नाव आहे जुई, तर ज चा पत्ता ठेवलाय, खाली उकार दिलाय आणि दुसराही शेजारी ठेवलाय, नाव तयार झालं. अशी नावं तयार करा. मग तुम्ही एका मिनिटात किती जास्त शब्द तयार करू शकता किंवा प्रत्येक पत्त्याच्या मागे जे शब्द दिले आहेत ते तुम्ही तयार करून दाखवू शकता का? तर असे भरपूर खेळ मुलांशी नक्कीच खेळता येतील. आणि अक्षर पत्त्यांबरोबर खेळताना तुम्हालाही नवीन काही खेळ सुचले तर ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठी चिकूपिकू डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या किंवा इन्फो ॲट चिकूपिकू डॉट कॉम वर ईमेल करा. Thank you.